मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव वडूज रोडवर गावानजीक असणाऱ्या बाबासाहेब पाटील यांच्या उसा शेजारील चार एकर क्षेत्रातील शिवाराला सायंकाळी सात वाजता आग लागल्याने वाळलेले गवत, वनसंपदा जळून खाक झाले. आगीचा वणवा चारी बाजूंनी भडकल्याने शेजारी असणारं ऊसाचं पीक वाचवण्यासाठी पाच ते सहा जणांचे रात्री साडेदहा वाजेपर्यंत आग विझवण्याचे प्रयत्न चालू होते. खटाव तालुक्यातील शेतशिवारात माळरान डोंगर भागात रोज कुठे ना कुठे आगीचा वणवा पेटलेला दिसत आहे. यामुळे माळरानातील आपले खाद्य शोधणारे पशुपक्षी त्यांची घरटी होरपळून जात आहेत. याला जबाबदार एकमेव मानवच आहे असे म्हणावे लागेल. काही शेतकरी आपल्या शिवारातील वाढलेलं गवत स्वतः उभे राहून जाळून घेतात, तर काही ठिकाणी भागात डोंगर दऱ्या खोऱ्यात माळरानात असे चित्र दिसून येत आहे की आग शॉर्ट सर्किटने लागली की कुणी काडी पेटवून टाकली की अजून कशाने लागली हे समजत नसल्याने या दिवसात वाळलेले गवत डोंगर दऱ्या खोऱ्यात क्षणात आगीचे रौद्र रूप धारण करीत आहे. ही लागलेली आग आटोक्यात येत नसल्याने शेतकऱ्यांना प्रशासनाला व वणव्याकडे नुसतं पाहत राहणं याशिवाय पर्याय उरलेला नसतो. अशा तऱ्हेने दरवर्षी उन्हाळ्यात आग वणवा लागून शेतशिवार बागा पेटण्याचे प्रकार घडत असतात. यामध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत असते. असे प्रकार टाळण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसात शेतकऱ्यांनी काटेकोरपणे काळजी घेणे आज मितीला गरजेचे आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता इथे कातरखटाव वडूज रोड होती, कातरखटाव नजीक
पाटील वस्ती.
पाटील वस्ती शेजारी असा आगीचा भगाटा उठलेला आहे. आणि जस्ट मी वडूजवरून येताना गाडी थांबवली आणि ह्या गोष्टी जरा दखल घेत आहे. हे असे अनेक प्रकार आता नुकतंच एक मागच्या पंधरा दिवसात आठ दिवसात बोंबाळे येथे आंब्याची बाग जाळली अशाच अशाच प्रकारामुळे असा हा प्रकार नेहमी घडत आहे उन्हाळ्या दिवसात. आपण पाहताय बघा ही अशी ही आग रोडच्या कडेलाच कातरखटाव नजीक बाबासाहेब पाटील यांच्या शिवारा शेजारीच शिवारात शेतातच आणि तिथं बसलेले आहेत.
बाबा बाबासाहेब पाटील म्हणायचे शेतातच.
त्यांच्या आपण जरा दोन गोष्टी जाणून घेणार आहोत. तुम्हाला अंधारात दिसणार तरी पण हे बघा आता कातरडा हायवे शेजारी रोड रोड टच आणि हे आग विझवण्याचा त्यांचे लोक घरातील लोक आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत पलीकडच्या कोपऱ्याला आणि ह्या रस्त्याकडेला, जेणेकरून ह्यांचा शेजारी ऊसच आहे.
आता या ठिकाणी आपल्या शिवाराचे अ, मालक अ, बाबासाहेब पाटील हे आपल्याला इथं खाली बसलेलेच होते. त्यांना मी सांगितलं तुम्ही दोन प्र दोन शब्द काय सांगाल ह्या गोष्टीवर, काय बोला, काय झालं इथं आता?
तिथं शेजारी माझ्या ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्या ऊसाच्या शेजारी नाल्याच्या कडेला कुठल्या तरी समाजकंटकाने सिगारेट किंवा जाता गाडी लावून तो निघून गेला असावा.
बरं, हां. हां. अच्छा.
पण याच्यावर प्रशासनाने थोडं लक्ष घालावं की बाबा हे रोडवर असे ते होते म्हणून.
हा कातरखटाव वडूज रोड आहे काय, तर वाहनं बिनं येतात जातात आणि तुमचे लोक इथं आग विझवण्याचा प्रयत्न करतात. आग मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आता तुम्ही नाही क- नक्की व- ऊस वाचावा ह्यासाठी प्रयत्न करता तुम्ही?
हो, ऊस वाचण्यासाठी प्रयत्न.
ठीक आहे. अच्छा, आपण जरा इथं इकडे कॅमेरा फिरवूया. आता हे बघा, तुमचे इकडं साईडला बी अं, चौबाजूनी गवत पेटत चाललेलं आहे. हा वडूज रोड आहे इकडं. तर काय नक्की अं, तु- किती वाजता आग लागली काय नक्की तर?
एक तरी सा सात पावणे सातच्या दरम्यान लागली.
प- तेव्हापासून तुम्ही इथं हा तुमचा प्रयत्न चालू आहे.
हो, तेव्हापासून आहे, तेव्हा आठ वाजले आता आम्ही आत्ता तेव्हापासून आम्ही इथंच आहे.
अच्छा, ठीक आहे. आता आम्ही वडूजवरून अं, आलो तेव्हा मी थांबलो जरा इथं, जरा थोडंसं आग दिसते तुमचे, काय होते, तुम्ही सुद्धा दिसलेला बसला, अं, त्यामुळे मी थांबलो जरा, म्हणलं जरा थोडंसं शहानिशा करा. हा बघा, इकडे जरा आग जरा मोठी आग लागली इकडं, बागाटा उडलेली दिसते इकडं, हे बघा.
वाळ वाळलेलं गवत आहे ना.
वाळलेलं गवत आहे आणि त्यामुळे काय होतंय नक्की की बाकी पिकांना धोका होतो, पशु पक्षी अमुक तमुक ह्या गोष्टीला जरा धोका होत असतोय. काय काय म्हणायचं तुम्हाला ह्या गोष्टीला? हे बघा, इथं आग तुमच्या मा पाठीमागं मोठी आग लागली, इथं गवत जळते. काय सांगाल या गोष्टीवर?
गवत ज- ज- पशुपक्ष्याचं वन्य प्राण्याचं रक्षण होत नाही ना ह्यापासून. ग गवत जळल्यामुळं ते चारा कुठून त्यांना मिळणार?
अच्छा, बरं, ह्या अशा गोष्टीला तुम तुम्ही समजा अचानक निम्याराची आग लागली तर काय तुम्ही अं, प्रयत्न कराल?
काहीच करू शकत नाही ना.
कायच करू?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.